D Y Patil school of design महाविद्यालयात साडेचार हजार चित्रांच्या मदतीनं दोन किलोमीटर लांबीची आतापर्यंतची सर्वात लांब कॉमिक स्ट्रीप तयार करण्यात येत आहे. मानवी उत्क्रांती ते कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर एकवीस तासात सहा हजार चित्र रेखाटत ही सर्वात लांब कॉमिक स्ट्रीप तयार केली जात आहे. या उपक्रमात नव्वद विद्यार्थी आणि दहा शिक्षकांनी सहभाग घेतला. हा जागतिक विक्रम गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवला जाणार आहे. तसंच व्हिज्युअल कम्युनिकेशन विभागाच्या वतीनं स्केचवर्क्स या सलग चोवीस तास चित्र रेखाटण्याच्या उपक्रमाचं उद्घाटनही आज करण्यात आलं.
हायेस्ट कॉमिक स्ट्रीप पण तयार केलेली आहे. ॲनिमेशन डिपार्टमेंटची ही कॉम्पिटिशन होती. ग्रुप करून मुलांनी टू किलोमीटर्स एवढी कॉमिक स्ट्रीप पण केलेली आहे. मुलांमध्ये उत्साह जो इतका असतो तो आपल्याला चॅनलाइज करायला लागतो. त्याची जी एनर्जी लेवल्स असतात ते आपल्याला राईट डिरेक्शनमध्ये न्यायला लागतात. या स्केचिंग इव्हेंटमुळे त्यांना भरपूर काय काय शिकायला मिळणार आहे. अलॉंग विथ ह्या स्केचिंग इव्हेंटवर त्यांच्याबरोबर जॉब अपॉर्च्युनिटी, जी ॲनिमेशन जी कला लागते त्याची त्यांना भरपूर प्रोत्साहन मिळणार.
कॉमिक ब्लास्टने ही अर्थ तयार झालं आणि त्याच्यानंतर आता ए आय आपल्या आजूबाजूला सगळीकडे आहे. तर हा खूप मोठा चेंज आहे. तर ते आम्ही एका ब्लास्टपासून कसे जीवजंतू तयार झाले आणि ए आय पर्यंत याचं सगळं आम्ही स्ट्रीपमध्ये दाखवलंय. आम्ही four thousand and five hundred फ्रेमसाठी काम करतोय आणि आम्ही ऑलमोस्ट हाफ वे पोहोचून गेलोय. आम्ही तीन दिवसात टू थाउजंड फ्रेम्सचं टार्गेट ठेवलंय.